आज मी आणि माझ्या मैत्रिणी मिळून थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन करणार आहोत. त्यासाठीच मी हा व्हॅनिला केक बनवत आहे. थर्टी फर्स्ट डिसेंबरला लोक नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येचा उत्सव साजरा करतात. जुन्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पार्ट्या, फटाके उडवणे आणि एकत्र येऊन आनंद साजरा केला जातो, जेणेकरून जुन्या वर्षातील वाईट गोष्टी सोडून किंवा विसरून नवीन वर्षात चांगल्या गोष्टींची सुरुवात करता येईल. याचाच अर्थ थर्टी फर्स्ट डिसेंबरला जुन्या वर्षाला गुड बाय आणि नवीन वर्षाला हॅलो म्हणण्याचा दिवस असतो. तुम्ही पण यावर्षीचा थर्टी फर्स्ट डिसेंबर कशा प्रकारे साजरा करणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा तर thirty first December special vanilla cake इथे तयार झाला. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर लाईक, फॉलो, शेअर करायला विसरू नका.